काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
तेजस्वी घोसाळकर हे नाव गेल्या 2 दिवसांपासून मुंबईच्या राजकारणात चांगलं चर्चेचा विषय ठरलं होतं. उत्तर मुंबईच्या राजकारणात जोरदार भूकंप झाला. दिवंगत नेते अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी आणि माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षाच्या सर्व पदावरून राजीनामा दिला. विशेष म्हणजे घोसाळकर कुटुंब आणि ठाकरे कुटुंब यांच्यातील जिव्हाळ्याचे संबंध सर्वश्रुत आहेत. अशा तेजस्वी घोसाळकरांचा हा निर्णय अनेकांच्या भुवया उंचावणारा होता. या निर्णयामागे अनेक कारणंही आहेत. स्थानिक विभाग प्रमुख आणि संघटक यांच्याबाबत सातत्यानं नाराजी व्यक्त केल्यानंतरही पक्षाकडून दुर्लक्ष झालं. अखेर पुढे येत तेजस्वी घोसाळकरांनी व्हॉट्सअपद्वारे आपला राजीनामा पाठवून खळबळ उडवून दिली होती. तेजस्वी घोसाळकर यांच्या राजीनाम्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि मातोश्रीमधूनही सूत्र हलवण्यास सुरुवात झाली. तेजस्वी यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी निरोप पाठवला. काल भेट होऊ शकली नाही. आज तेजस्वी घोसाळकर यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली आणि आपल्या राजीनाम्याचं कारण स्पष्ट केलं.
आत्ताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली, त्यांनी मला बोलवलं होतं आज. आमचे बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत. त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच. त्याची अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील, त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे.
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार, यात किती तथ्य आहे?
अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
नाही, पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर्स आहेत का?
नाही, ते मी नाही सांगू शकत, पण एवढंच आहे की
नाही, पण मी पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ती नाराजी होती का? चर्चेला वेळ देत नाही.
नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं. मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण जे झालं नाही त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटतात नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी, तर वहिनी
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की विधानसभा निवडणुकी वेळेसच या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती, तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात.
नाही, असं काही नाही आहे, एवढं सांगेन.
वहिनी वहिनी.
तेजस्वी भाजपमध्ये जातील का की शिंदे गटाकडे? तेजस्वी यांनी हसत वृत्त फेटाळलं असलं तरी या दोन्ही पक्षांनी तेजस्वी घोसाळकर यांना ऑफर दिल्याची माहिती आहे. आता ठाकरे तेजस्वी घोसाळकर यांचं मन परिवर्तन करण्यात कितपत यशस्वी ठरतील हे त्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.